जम्मू काश्मीरमध्ये सीआरपीएफ जवानांच्या गाडीवर अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये भारतीय जवान शहीद झाले. त्या सर्व शहीद जवानांना उस्मानाबाद जिल्ह्याच्या वतीनं सामुदायिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी नळदुर्ग शहर शिवसेनेच्या वतीनं पाकिस्तान देशाचा प्रतिकात्मक पुतळा करून त्याचं दहन करण्यात आलंय.
आत्मघाती प्रकार हे पाकिस्तानच्या माध्यमातून घडत आहे. त्याला धडा भारताने शिकवायला पाहिजे आहे. हे नुसतंच बोलून भागणार नाही, कारण आज आज आमचे जवान पन्नास पाच जवान मृत्युमुखी पडले, अनेक पांगळे झाले, लुळे झाले. त्याबद्दल त्या पाकिस्तानचा मी निषेध करतो आणि आपल्या भारत सरकारने देखील आपली पावलं ठोस उचलावीत आणि त्यांना धडा शिकवावा एवढं बोलतो. आणि त्या या हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांना मी श्रद्धांजली अर्पण.
कारण भाजप सरकारवरती सर्वांचं लक्ष वेधत गेलं की कुठल्या पद्धतीने उत्तर देणार पाकिस्तान.
अ, पुलवामामध्ये काल अतिरेक्यावर आत अतिरेक्यांनी आत्मघाती हल्ला अ, जवानांवर केला. त्यात अनेक जवान अ, शहीद झाले. खरं तर ही हा भ्याड अ, हल्ला आहे, याचा मी तीव्र अ, निषेध अ, करतो. आणि खरं तर मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली अ, आत्तापर्यंत अतिकार अतिरेक्यांचा बिमोड अ, करण्यात अ, चं काम या सरकारने अ, केलं आहे. आणि मला खात्री आहे की हे सरकार या अतिरेकी हल्ल्याचं सुद्धा अ, प्रत्युत्तर त्याच पद्धतीने देईल. का तर इतक्या मोठ्या प्रमाणात आमचे जवान देशाचं रक्षण करताना अ, शहीद अ, झालेला आहे. त्यांचं जीवन अ, या देशासाठी अनमोल अ, आहे. त्यामुळे जवानांच्या अ, या अ, मृत्यूचा बदला हे सरकार निश्चितच अ, घेईल. का तर ज्याप्रमाणे अतिरेक्यांनी उरीच्या अ, संदर्भात केलेला, त्याला प्रत्युत्तर पाकिस्तानच्या सीमेत जाऊन अ, दिलं. मात्र याबाबतीत हा हल्ला अ, कुणीही राजकीय पद्धतीने न घेता हा देशावरचा अ, आघात आहे. त्यामुळे आपण सर्वांनी याच्यात राजकारण न करता अशा प्रसंगी आपण जवानांचं मनोधैर्य, जवानांच्या कुटुंबाचं मन मनोधैर्य खचणार नाही याची काळजी सर्वांनी घेणं आवश्यक आहे. मी या सर्व अ, शहीद जवानांना मी भावपूर्ण श्रद्धांजली.
जे जवान शहीद झालेले आहेत या हल्ल्यामध्ये त्यांना मी प्रथम श्रद्धांजली वाहतो. त्याचबरोबर आज खरोखरच या पाकिस्तानला पाकिस्तानाला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे आणि भारत सरकारने कठोर पाऊल उचलून या त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे पाकिस्तानची. आणि अशा वारंवार होणाऱ्या हल्ल्याचा निषेध करतो मी.
सी आर पी एफच्या व्हॅनला झालेल्या कालच्या भ्याड हल्ल्याचा आज उस्मानाबादमध्ये आम्ही सर्व धर्मीय, सर्व राजकीय पक्ष आणि सर्वांनी निषेधासाठी आज जमलेलो आणि आम्ही निषेध करतो. आता कदम साहेब म्हणाले तसं या आजच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात आम्ही हा संदेश सर्व भारतीयांना पोहोचवू पाहतोय की या अशा हल्ल्यामध्ये फक्त सी आर पी एफ किंवा आर्मी एकटी नाही आहेत, तर संपूर्ण भारतवासीय त्यांच्या पाठीशी आहे.
जैश ए मोहम्मद को अगर तुम्हारे में ताकत है तो सामने आके लड़ो और फिर हम देखो कैसे चुटकी में तुम्हें साफ कर देते हैं. और हमारा जो हमारे देश के जवानों ने जो बलिदान गया वो व्यर्थ नहीं जाने देंगे. हम खून का जवाब खून से मांगेंगे, जवान का बदला जवान से लेंगे. हम हम बात हम सरकार से यही निवेदन करना चाहते हैं और मोदी जी से यही कहना चाहते हैं कि आपने कहा था कि हमारी छप्पन इंच की छाती है, लेकिन छप्पन इंच की छाती का भी दिखाने का टाइम आ गया है. तो देश को पाकिस्तान और दहशतवादी को दिखा दे कि हमारे में कितना दम है. एक ही दिन में हम पूरा पाकिस्तान साफ कर देंगे, जितने भी आतंकवादी हैं सबको साफ करके रख देंगे. यही हम सरकार से गुजारिश करना चाहते हैं. अब दुनिया सब उनके पीछे, अगर मोदी जी ने अगर यह काम करके दिखाया तो पूरी दुनिया उनके आवाम से पूरी पीछे है. जय हिंद, जय जवान.
पुलवामा येथे सी आर पी एफच्या जवानाच्या ताफ्यावर जो हल्ला काल आतंकवाद्यांनी केलेला आहे, भ्याड हल्ल्याच्या एकूण धाराशिव शहराच्या जिल्ह्याच्या वतीने हा एकजुटीने संदेश देण्यात आलेला आहे की आम्ही देशासोबत आहोत आणि याचा चोख उत्तर आपल्या अ, देशाने दिलं पाहिजे आणि ह्या ह्यासाठी राजकारण न आणता ह्या सर्व देश मिळून आम्ही सरकारच्या सोबत आहोत, हा संदेश यातून देण्यात आलेला आहे.
ज्याप्रमाणे भारतीय लष्कराने सर्जिकल स्ट्राईक केला, त्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात सर्जिकल स्ट्राईक करून एल ओ सी क्रॉस करून पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावर हल्ला करणे, आपण भ्याड हल्ला करू शकत नाही, परंतु आपला देशाची संस्कृती आपण समोरासमोर जाऊन त्यांना मारू आणि ह्या ज्या चाळीस जवान शहीद झालेत त्याचा बदला घेतल्याशिवाय ही जनता ह्या सरकारला माफ करणार नाही. तसेच शहीद झालेल्या चाळीस जवानांना मी व माझ्या फाउंडेशन तसेच माझ्या जिल्हावासी उस्मानाबाद जिल्हावासियांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.